जर खुर्ची जरी आडवी केलं नसतं, माझ्या मुंडी उडाली असती साहेब. कसा उभं टाक हे करतोस, उद्या प्रचाराला कसा निघतोस, तुझा बियाणी करून टाकू म्हणून मला म्हणले साहेब.
महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच थरार असतो, पण नांदेडमधून आलेली बातमी मन सुन्न करणारी आहे. मतदारांना भेटण्यासाठी गेलेल्या Congress उमेदवाराच्या पतीवर भर दिवसा जाहीरपणे तलवारीनं जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. तुझी बिर्याणी करून टाकू अशी धमकी देत हा हल्ला झाला. काय आहे प्रकरण, सविस्तर पाहूया. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची धांदल सुरू असतानाच काँग्रेसच्या महिला उमेदवार सारिका भालेराव यांचे पती शिवाजी भालेराव यांच्यावर तलवारीनं हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. ही घटना इतकी थरारक होती की जर वेळीच एका खुर्चीचा आधार मिळाला नसता तर अनर्थ घडला असता. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी भालेराव हे मागच्या अनेक वर्षांपासून Congress पक्षात सक्रिय आहेत. प्रभाग क्रमांक एक मधून काँग्रेसनं शिवाजी भालेराव यांच्या पत्नी सारिका भालेराव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. शिवाजी भालेराव हे आपल्या पत्नीच्या प्रचारासाठी मतदारांना भेटत होते. या प्रभागात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि Congress वंचित आघाडी अशी तिरंगी लढत आहे. मंगळवारी संध्याकाळी प्रचार संपल्यानंतर उमेदवाराचे पती शिवाजी भालेराव हे आपल्या मित्रांसोबत थांबलेले. याच दरम्यान दुचाकीवरून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी तलवारीनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं तलवारीचा वार चुकल्यानं ते बचावले. दरम्यान निवडणुकीत विरोधात भाषण का केलं, तू प्रचार कसा करतोस, तुझी बिर्याणी करून टाकू अशी धमकीही यावेळी देण्यात आली आणि ज्यामुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. सुदैवानं शिवाजी भालेराव यांनी प्रसंगावधान राखत एका खुर्चीचा वापर करून हा वार थोपवला आणि स्वतःचा जीव वाचवला.
माझी पत्नी सारिका उभं टाकलेली आहे तरोड्यामधून. आम्ही प्रभाग क्रमांक एकचे आहोत, वंचित काँग्रेसचे उमेदवार आहोत. अचानक प्रचार संपला, येऊन बसलो. <clears throat> बसल्याच्या नंतर अचानक तीन मोटरसायकलीवर हत्यार घेऊन तलवारी होत्या. एक गाड्या धूळ त्यानं मला एकदम आल्या, तलवार मारायला गेले. मी डिफेन्समध्ये खुर्ची गेली, खुर्ची तुटली, तलवार कंप्लीट माझ्या मानावर बसू लागली. पडून मी असं खुर्ची आडवी केली. मग नंतर काही जण पळत आले आणि मला वाचवलं. त्यांच्या चप्पल बुटी तर पडलं. कसा उभं टाक हे करतोस, उद्या प्रचाराला कसा निघतोस, तुझा बियाणी करून टाकू म्हणून मला म्हणले साहेब. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तलवारी दिसायला त्यांच्या सर्व दिसायले. कसं लो- कसं तू उद्या मतदान करतो, निघतोस बाहेर, लय भाषण ठोकायला हे करतोस म्हणून तुझा करता कांड म्हणून म्हणले. कृपया मला प्रशासनावर, पोलीस प्रशासनावर पूर्ण भरोसा आहे. आमच्या गरीब उमेदवाराला आम्हाला न्याय द्या. मीडियाला एक विनंती आहे की मी कार्यकर्ता आहे, प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये जाऊन जाणार माणूस आहे. समाजासाठी सगळ्याला कुठल्याही वेळेवर जातो, मात्र माझ्यासोबत असं मला वाटलं नाही. एकदम जर खुर्ची जरी अडवून केलं नसतं माझ्या मुंडी उडाली असती साहेब.
आपल्या उमेदवारावर हल्ला झालाय, नेमकी काय घटना घडली आहे, आपण इथे पाहणी केली.
आज नांदेड वाघाळा महानगरपालिकेची निवडणूक अ, अंतिम टप्प्यात असताना आणि काही तासावर मतदान शिल्लक असताना आमच्या प्रभाग एक मधील जे Congress पक्षाच्या उमेदवार आहेत अ, सविता भालेराव यां सारिका भालेराव यांचे पती जे आहेत shivaji bhalerav यांच्यावर अज्ञात काही गुंड्यांनी अ, जवळपास सहा अ, तीन गाड्यावर सहा जण आले होते. तलवारीनं हमला करण्याचा प्रयत्न के-, केला. त्या, त्या गल्लीमध्ये ते आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत असताना खुर्ची, प्लास्टिकची खुर्ची घेऊन त्यांनी बचाव केल्यामुळे आज ते बालवाल या ठिकाणी, अ, बचावलेले आहेत. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की अशा प्रकारचं जर रा-, राजकारण आणि अशा प्रकारचं वृत्ती काही लोकांमध्ये असेल तर मग ह्याचा प-, सर्वप्रथम मी निषेध करतो आणि निश्चितच याच्यावर लवकरात लवकर कडी कारवाई झाली पाहिजे आणि या कुटुंबाला संरक्षणही मतदानापर्यंत मिळालं पाहिजे अशी मी मागणी करतो.
हा सारा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय आणि ज्यामुळं या घटनेची भयावहता अधिक स्पष्ट होतीये. नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये नेहमीच राजकीय वातावरण तापलेलं असतं. उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते प्रचारात पूर्णपणे उतरलेले असतात आणि यावेळीही निवडणुकीच्या प्रचाराचा शेवट हा वादळी ठरला. या हल्ल्यामुळं नांदेडच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. एका उमेदवाराच्या पतीवरच असा जीवघेणा हल्ला होत असेल तर सामान्य कार्यकर्त्याच्या सुरक्षेचं काय, असे प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होत आहेत. हा हल्ला पूर्वनियोजित होता की निवडणुकीतील वैमनस्यातून घडला याचा तपास पोलीस करतायत. खरं तर आपल्या लोकशाहीत निवडणुका हा उत्सव मानला जातो, मात्र अशा प्रकारच्या घटना लोकशाही मूल्यांना तडा देतात. मतांसाठी किंवा राजकीय वर्चस्वासाठी हिंसाचाराचा वापर करणं अत्यंत निंदनीय आहे. या घटनेनंतर नांदेडमध्ये तणावाचं वातावरण आहे. पोलिसांनीही तात्काळ कारवाई करत हल्लेखोरांना शोधून काढण्याचं आणि कठोर शिक्षा देण्याचं आवाहन हे नागरिकांकडून केलं जात आहे. त्यामुळे अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी निवडणूक आयोग आणि प्रशासनानं कठोर उपाययोजना करणं गरजेचं आहे. पण निवडणुकांमध्ये वाढत्या हिंसाचाराला आळा कसा घालता येईल, तुम्हाला काय वाटतंय? नांदेडमधल्या या घटनेविषयी तुमचं मत काय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.